Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी पंचगंगेचे पाणी शिरू लागले स्मशानभूमीत, पाणी पातळी 63 फुटांवर. धरण पाणलोट क्षेत्रासह तळ कोकणात पडत असलेल्या व शहर परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. रविवारी रात्री पाणी पातळी 62 फुटांवर पोहोचली होती, तर नदी काठावरील वरदविनायक मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पाणी शिरले असून सोमवार सकाळी स्मशानभूमीमध्ये पाणी शिरू लागले आहे. इचलकरंजी शहर व परिसरासह धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार कोसळणाऱ्या पावसाने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ होत असून यावर्षी पंचगंगा नदीचे पाणी तिसऱ्यांदा नदीपात्राबाहेर आले आहे. संततधार पडत असलेल्या पावसामुळे पाणी पातळी इशारा पातळीकडे जात आहे. सध्या पाण्याची पातळी 63 फुटांवर पोहोचली असल्यामुळे पाणी जुन्या पुलावरून वाहत आहे. यामध्ये आणखी 2 फुटाने पाणी वाढल्यास हुपरी, रेंदाळ, कागल या गावांचा इचलकरंजीशी संपर्क तुटणार आहे. तर नदी काठावर असलेल्या वरदविनायक मंदिरात पाणी आल्याने वरदविनायक मंडळाच्या वतीने मंदिर परिसरामध्ये प्रवेश करण्यास बंदी केली आहे. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन पथकाने नदीकाठावर आपत्कालीन यंत्रणा सज्ज केली असून महापालिकेच्या वतीने पूर क्षेत्रातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.